वाडा नगरपंचायतीची निवडणुकीची रणधुमाळी जोर धरू लागली असून येत्या 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असली तरी 14 नोव्हेंबर शुक्रवार रोजी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या 3 उमेदवारांनी आपले नामांकन अर्ज दाखल केले. प्रभागनिहाय दाखल झालेल्या उमेदवारीमध्ये प्रभाग 2 मधून प्रमिला तरसे, प्रभाग 4 मधून नंदकिशोर रोठे तर प्रभाग 5 मधून आदेश डेंगाणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. या निवडणुकीत पक्षाकडून एकूण 12 उमेदवार रिंगणात उतरणार असल्याची माहिती तालुकाध्यक्ष जयेश शेलार यांनी दिली. तसेच नगराध्यक्ष पदासाठी 2 उमेदवार इच्छुक असल्याचेही त्यांनी सांगितले. नामांकन दाखल करताना राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे युवा तालुकाध्यक्ष नितीन देसले, महिला जिल्हाध्यक्ष रोहिणी शेलार, उपाध्यक्ष चित्रा पाटील, तालुका अध्यक्ष जयेश शेलार आदी पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान शुक्रवारी दुपारपर्यंत भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसेच अपक्ष उमेदवारांकडून कोणताही नामांकन अर्ज दाखल झाला नव्हता. अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत सोमवारी असल्याने शनिवार आणि सोमवार या दिवशी मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज दाखल होतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे.
वाडा नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी यावेळेला आम्ही वार्ड क्रमांक 2 या ठिकाणाहून नामनिर्देशन पत्र श्रीमती प्रमिला पद्मन तरसे यांचा इथे या ठिकाणी आम्ही सबमिट केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे 4 नंबरचे उमेदवार नंदकिशोर रोठे यांचासुद्धा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल करतोय. या ठिकाणी सांगायचं म्हणजे प्रमिलाताई तरसे गेले अनेक वर्ष, 25 ते 30 वर्ष या संपूर्ण महिलांच्या प्रश्नाबाबत असेल, आदिवासी दीनदलित सर्वांच्या प्रश्नासाठी सातत्याने झगडत आहेत आणि त्या आम्हाला अप्रोच झाल्या आणि त्यानंतर आज राष्ट्रवादी अजितदादा यांच्या माध्यमातून त्यांचा हा नामनिर्देशन पत्र आम्ही या ठिकाणी दाखल केलेलं आहे. आणि 2 नंबर वार्डाच्या, त्याचप्रमाणे 5 नंबरच्या वार्डाच्या आणि जे आमचे उमेदवार आज किंवा उद्या जे फॉर्म भरणार आहेत त्यांच्या माध्यमातून या वार्डाचा जास्तीत जास्त विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
कुठेतरी आता आपल्या ह्या याच्यामध्ये युती होत नाही आहे, त्याच्यामुळे आता राष्ट्रवादी खरं अजित पवार गटाकडनं 17 प्रभागामध्ये आपण किती उमेदवार करणार?
आमची साधारण 12 उमेदवारांची तयारी झालेली आहे, त्यांचं फॉर्म सबमिशन चालू आहे. आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो की वाडा नगरपंचायतमध्ये ऑनलाईन फॉर्म जवळजवळ 60च्या आसपास झालेले आहेत, मात्र मॅन्युअली फॉर्म सबमिशन जे आहे तो पहिल्यांदा करण्याचा मान प्रमिला तरसे या आमच्या उमेदवारांना मिळालेला आहे आणि आम्ही 12 ठिकाणी आम्ही या ठिकाणी उमेदवार तयार करतो.
युतीमध्ये तुम्ही लढणार का स्वतंत्र लढणार?
युतीचे अजून काही निर्देश आम्हाला आलेले नाही. तो वरच्या लेवलला आम्हाला जो आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहोत. मात्र जास्तीत जास्त उमेदवारांचे फॉर्म सदोष पद्धतीने न भरता चांगल्या पद्धतीने भरण्याचा आमचा प्रयत्न आहे.
तर स्वतंत्र तुम्ही जर लढला तर नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही उमेदवार हे करणार का?
आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराच्या आमच्या हालचाली सुरू आहेत. उद्या आमचे आमदार साहेब असतील, आमचे जिल्ह्याचे नेते आहेत, ते येतील, त्यांच्याशी सल्लामसलत करून त्या संदर्भात आमचा निर्णय हा उद्या शनिवारी आम्ही घेतला जाईल. आमच्याकडे 2 उमेदवार इच्छुक आहेत नगराध्यक्ष पदाचा, त्याचा निर्णय आम्ही उद्या कळवू.
मी गेले 2002, 3, 4 ते 7पर्यंत मी पंचायत समिती सदस्य होती, वाडा पंचायत समिती. आणि सामाजिक कार्यामध्ये माझा सर्रास म्हणजे पुढे सहभाग असतोय. मग महिलांवरील अन्याय अत्याचार असो, त्यांचं सर्वांगीण विकास असो, नागरी सुविधा.